ज्यांना म्हणायला हरकत नाही, आपण त्यांचा एक सत्कार समारंभ, छोटासा एक सत्कार समारंभ होईल, त्यांच्यानंतर हे कार्यक्रम पुढे जाईल. सुप्रीम कोर्ट का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा. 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 सर्वांनी जोशमध्ये हात वर करून घोषणा द्यायच्या आहे.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
सुप्रीम कोर्ट का अपमान
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा. देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
घोषणा द्यायच्या आहे.
ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
Go back, go back. EVM go back.
Go back, go back.
EVM हटाओ,
देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
संविधान बचाओ. संविधान बचाओ.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
दिनांक 25 फेब्रुवारी 2024ला उस्मानाबाद EVM विरोधी कृती समितीच्या वतीनं सर्वपक्षीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या आंदोलनाचा उद्देश असा आहे की EVMच्या विरोधात जे जन आक्रोश आहे त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून आज आम्ही सर्व लोक इथं उपस्थित आहोत. हे धरणे आंदोलनाचं एक महत्त्व असं आहे की ह्यामध्ये सर्व पक्षी आपले सगळे भेदभाव सोडून एकत्रित आलेले आहे आणि EVMमध्ये जे मतदानाच्या माध्यमातून घोटाळे होऊन जे सत्ताधारी पक्ष आहेत स्वतःच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी घोटाळे करतात, त्यामुळं कोणत्याही नागरिकाला EVMच्या वरती विश्वास राहिलेला नाही आहे. EVM हे विश्वासार्थी उपकरण नाही आहे, त्यामुळं आम्ही बॅलेटवरती निवडणूक व्हावेत.
नरेंद्र मोदींचं सरकार अस्तित्वात आल्यापासून जी हुकुमशाही आणि दडपशाही चालू आहे त्याचा परिणाम म्हणून त्यांची जी अतिशय हिंसक जी वृत्ती आहे आणि त्यांची जी अपेक्षा आहे की विरोधकांना नष्ट करायची त्यांची इच्छा आहे, महत्त्वाकांक्षा आहे, राक्षसी महत्त्वाकांक्षा आहे आणि विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी, विरोधकांना नष्टच करून टाकण्यासाठी अनेक उपाय हे सरकार योजत आहे. त्याचाच एक भाग म्हणून निवडणूक आयोगावरती त्यांनी त्याचा गैरवापर सुरू केलेला आहे. EVMच्या जोडीला VVPAT machine हे सुद्धा मोदींच्या काळामध्ये आलं. ह्या VVPATमध्ये मतदानाची एक छोटीशी एक चिठ्ठी मतदान केल्यानंतर त्या मशीनमध्ये पडते.
ती चिठ्ठी 5 सेकंदासाठी दिसते आणि तीसुद्धा काळ्या काचेमध्ये, त्याच्यामुळे मतदाराला कळत नाही की आपलं मत कुणाला पडलं, नक्की कुणाला पडलं. आणि अनेक वेळेला हे EVM कसं चुकीच्या पद्धतीने हॅक केलं जाऊ शकतं, कसं बदललं जाऊ शकतं, कशी बेवारस मशीन्स रस्त्यावरती लोकांना सापडलेली आहेत, याचा कुठलाही खुलासा निवडणूक आयोगाकडनं केला जात नाही. त्याचबरोबर अनेकांनी, अनेक तज्ज्ञांनी प्रात्यक्षिकं करून दाखवलेली आहेत की हे EVM कसं हॅक केलं जाऊ शकतं आणि त्याच्यामधले मतदान सत्ताधाऱ्यांना अनुकूल असं कसं बदललं जाऊ शकतं, याची प्रात्यक्षिकं होऊनसुद्धा निवडणूक आयोगाने कसलाही खुलासा केलेला नाही. प्रत्यक्ष निवडणूक आयोगाकडची मशीन्स लोकांना कधीही प्रात्यक्षिकासाठी उपलब्ध करून दिलेली नाहीत. त्याचबरोबर ही जी मशीन्स आहेत नवीन अलीकडच्या काळात आलेली, ही गुजरातच्या कंपन्यांनी बनवलेली आहे आणि या सगळ्यामुळे लोक मतदान एका ठिकाणी करतात पण ते मतदान सत्ताधाऱ्यांना जातं, याचा अनुभव सर्वसामान्य लोकांना आल्यामुळे EVMवरती आणि VVPATवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही. खरं म्हणजे निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे की सगळ्या निवडणुका निष्पक्षपणे, निपक्षपातीपणे, प्रामाणिकपणे आणि मतदारांचा विश्वास कमवलेली अशा प्रकारची निवडणूक व्हायला हवी. ती जबाबदारी निवडणूक आयोग पार पडताना दिसत नाही. त्यामुळे EVM हटवणं आवश्यक आहे. मतदान पत्रिकेवरती मतदान जर घेतलं गेलं तर समजा त्याच्यामध्ये शासनाने आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काही बदल केले तर त्याला कोर्टामध्ये चॅलेंज केल्यानंतर लवकरात लवकर आणि सोप्या पद्धतीने त्याचा निष्कर्ष मिळतो. हे नुकत्याच चंदीगडमध्ये झालेल्या महापौरच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेले आहे. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास हा मतदान पत्रिकेवरती आहे, हा EVMवरती राहिलेला नाही. म्हणून तातडीने येत्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या अतिशय तोंडावर आलेल्या आहेत, अतिशय जवळ आलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये मतदान पत्रिकेवरती मतदान घेतलं जावं आणि EVM हटवलं गेलं पाहिजे, VVPAT machine हटवलं गेलं पाहिजे, अशी आमची सगळ्यांची जाहीर मागणी आहे.